दिशेने 70% वाटचाल करतोय तो क्षत्रिय योद्धा संघ मालक अवधूत सडेकर यांचा हा संघ.
दोन्ही श्री भूतनाथ वॉरियर्स संघाच्या खेळाडूंना विनंती आहे की त्यांनी आपले डगआउट मध्येच बसायचं आहे. ग्राउंडवर कोणी येऊ नये. ओळख परेड घेताना मान्यवर श्री संजयजी गवस तसेच विजय जाधव सर तसेच मोरजकर सर, आमच्या गावचे उपसरपंच अर्जुन आयनोडकर आणि युवकांचे प्रेरणास्थान सदाशिव आयनोडकर, सर्वांचे मंडळाच्या वतीने स्वागत, आभार आणि असेच आमच्यासोबत तुमची साथ राहू दे, जेणेकरून आम्हाला यापुढे अशा स्पर्धा खेळवण्यासाठी प्रोत्साहन आणि मदत होईल आणि आम्ही तुमचे नेहमीच ऋणी राहू.
संघात मेगा Final च्या सामन्यातील हा पहिला चेंडू आणि या चेंडूवर खडखडीत बंटी सावंत खेचतोय तो षटकार. या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये पहिल्या चेंडूवर पहिला गडी गारद झाला होता तो म्हटलं जातं. मगासपासून मी आपल्याला सांगतोय की क्षत्रिय योद्धा संघाजवळ थोडासा लक फॅक्टर दिसतोय. म्हणजे या चेंडूवर परशुराम सावंत यांनी एक चांगला षटकार खेचला होता, मात्र मिड विकेट होतोय, स्टंपला पाय लागून आउट होतोय तो परशुराम सावंत. म्हणजे थोडासा बॅड लक म्हणावा लागेल तो श्री भूतनाथ वॉरियर संघाकडून. ज्या चेंडूवर चौकार खेचून संघाची धावसंख्या वाढवली होती ती मात्र थोडीशी तिथे स्थिरावते आणि पहिल्या चेंडूवर खेचलेला षटकार तिथे संघाची धावसंख्या स्थिरावते आणि संघाची धावसंख्या पोहोचते 6ने. आणि त्यांची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज, एक घणाघाती फलंदाज मैदानाच्या दिशेने येतोय आणि पहिल्या चेंडूवर आपला रुद्र अवतार दर्शन प्रेक्षणी षटकार असा म्हटला जाता. बॅट घेतल्यान, बॅट फिरायल्यान आणि चौकारात मारुती सोडून षटकार मारल्यान, पुन्हा बॅट फिरायल्यान आणि निकेश पुन्हा एकदा जसो बोकलो धावली मारता तसो धावली मारल्यान आणि संघासाठी 4 धाव्याच्या जाग्यावर 2 धावा दिल्यान. म्हणजे 2 धावा वाचवल्यान त्या धावलेच्या जीवार.
नैसर्गिक आपत्ती असल्या कारणानं या चेंडूवर फक्त मिळते ती एक धावा. म्हणजे सूरज गवस याचकडून वारंवार टार्गेट होतोय तो निकेश उर्फ ओमकार सडेकर. आणि इथे पहिल्या षटकाच्या सांगते अखेरीस धाव संख्या पोहोचते 21. थोडस महागडं षटक म्हणावं लागेल. जर Parshuram Sawant mid wicket out झाला नसता तर ते 4 धावा ऍड झाल्या असत्या आणि एक विकेट म्हणजे एक चांगला आयकॉन प्लेअर मैदानात आपल्याला दिसला असता. पण तसं न होताना लक इफेक्ट जो दिसतोय, लक फॅक्टर म्हटला जातो तो. मी आपल्याला म्हटलं होतं की ज्या संघाला लक फॅक्टर म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातो तो क्षत्रिय योद्धा संघ रामचंद्र सडेकर याचकडून एक न पकडणारा झेल पकडला जातोय आणि दुसरा हादरा बसतोय तो श्री भूतनाथ वॉरियर संघाला बनसो उर्फ देवेंद्र सावंत यांच्या रूपाने आणि त्यांची जागा घेण्यासाठी सीताराम सावंत मैदानाच्या दिशेने. रामचंद्र सडेकर गोलंदाजी, फलंदाजी, क्षेत्ररक्षण सर्व काही एक ठीकठाक करून संघाला Final पर्यंत पोहोचवलं आणि Final च्या या सामन्यामध्ये त्याच पद्धतीने तोच खेळ दाखवला तो रामचंद्र सडेकर. आणि पुन्हा एकदा अमोल सडेकर याकडून थोडस गचाळ क्षेत्ररक्षण, मात्र जसो दावली बोकलो दावली मारता तसो प्रत्येक चेंडूवर दावली मारून 2-2 धावा वाचवता आमचो ओमकार सडेकर. थोडासा भंडाचा लागताना त्याच्याकडे लिंबू जो असा त्याच्याचकडे असा, कारण अवधूत सडेकरांनी लिंबू खिशात दवरला आता फक्त ओमकार सडेकराच्या खिशात, म्हणून बॉल जाता त्याच्याकडे आणि बॉल पुढे जावकत देईना ना. जो बॉल 4 धावा म्हणजे सीमा पार जाव होतो तो दावली मारून आडायचा आणि 2-2 धावा मात्र वाचायचा तो ओमकार सडेकर. असा म्हटला जाता की दररोज दिवाळी नसता कधीतरी चतुर्थी येता, मात्र अवधूताच्या या धावसंख्या पोहोचते ती 36 धावा आणि एक धाव पूर्ण होते म्हणजे धावसंख्या पोहोचते ती 37 धावा. 2 षटकांच्या सांगते अखेरीस धावसंख्या पोहोचते ती 37. आणि गोलंदाजीसाठी येतोय तो पवन चोरलेकर. आपण थोडं लवकरात लवकर गोलंदाजी करावी जेणेकरून पुढील फलंदाजी करण्यास आपल्याला म्हणजे तुम्हालाच अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घेऊन आपण हा खेळ खेळवायचा आहे.
पहिला चेंडू चेंडू जातोय रामचंद्र सडेकर यांच्या हातात आणि इथे चांगला प्रतीचा थ्रो होतोय. तोपर्यंत 2 धावा पूर्ण करतायत त्या श्री भूतनाथ वॉरियर संघाचे खेळाडू. दोन मोठे घणाघाती प्रहार केल्यानंतर पुन्हा एकदा डॉट चेंडू निघतोय तो पवन चोरलेकर यांच्याकडून मोठा उंच मारण्याचा प्रयत्न होता, मात्र प्रयत्न असफल होतोय. चेंडू आणि बॅटची कडा काही संपर्क झाला नाही, मात्र दुसऱ्या चेंडूवर असा प्रहार झाला की चेंडू जातोय सीमा पार. मात्र त्या सीमा पार होण्या अगोदर त्यावर एक मोठा
आता संपला.
खडा म्हणायचा लागला, त्या आडिया खडा विला आणि त्या खडपान असो बॉल अडवल्यान की सूरजाक माघारी पॅव्हेलियन मध्ये पाठवल्यान. जो बॉल सीमेपार जाव होय होतो तो बॉल ओमकार सडेकर बाहेर जाऊन दिना, म्हणजे बॉल फक्त ग्राउंडात दवरून काय असा त्या नाचवचा खेळवचा काम करता हा. आणि पुन्हा एकदा बॉल आडायताना दिसलो ओमकार सडेकर, मात्र थोडासा गचाळ कायता केल्यान, काय फुगडी घालता तसा केल्यान, मात्र परतीचो थ्रो केल्यान तो मेरेन 2 धावा पूर्ण केल्यानी श्री श्री भूतनाथ वॉरियर संघान आयुष सावंत यांच्याकडून मारलेला उंच चेंडू, चेंडू जातोय पॅव्हेलियनच्या दिशेने षटकारासाठी. धाव संख्या पोहोचते ती 47 धावा.
किती होतो हा
संदेश आयनोडकर कोण जिंकतोय कोण हरतोय हे पाहण्यासाठी इथे उत्सुकतेने वाट बघतोय, मात्र त्यांची ही वाट बघण्याची संधी अजून अर्धा तास तरी चालूच राहील.
किती वरचो हा
मॅच संपते, कोण जिंकतोय हे पाहण्यापेक्षा संदेश आयनोडकर आपण कधी घरी जातो हे जास्त आतुरतेने त्याची वाट पाहताना दिसतोय तो संदेश भाई आयनोडकर.
आता उघडे मारतले.
पुन्हा एकदा रामचंद्र सडेकर, बाबू तुका असा करूचा लागतला, पप्पा हिना ताळयो मारतलो, असा काहीतरी कर आणि तुका काहीतरी बस पहिल्या चेंडूर असा काही केल्यान की बाबू झेल दिल्यान आणि पप्पान ताळयो मारल्यो.
अरे बाप.
सगळा कायचा सूत्र हलता आता हळसूनच हलता, पॅव्हेलियनसूनच हलता, कारण खुर्ची हळसून तडे नाचता आणि हळसून तडे विकेटी पडतात ते सडेकर ब्रदर संघाच्या बाजून. रामचंद्र सडेकर यांच्याकडून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ती योद्धा क्षत्रिय योद्धा संघाकडून. आयुषाने मारलेला चेंडू, चेंडू जातोय असा म्हटला जाता ज्या काय सूत्र हलतात ह्या पॅव्हेलियनसूनच हलता. ज्या चेंडूर
सार.
स मेळटले होते थंय फक्त बॅट्समन आउट जावन परतता आणि त्याची जागा घेवन जो येता एक धडाडीचो फलंदाज संदेश आयनोडकर. तुका आता असा खेळायला लागतलो की झिलान म्हणा होया बापाशीन अशो सिक्सरी मारल्यान तो बघून आवशीक असो सांगतलो. पण असा सांगाच्या पयलीं तुका पॅव्हेलियनचो रस्तो दाखयले आणि बाबू तिया जा बास आणि तिया काही एक करू नका. आता तिया पॅव्हेलियनाकडे उसर ये फिल्डिंग गेल्या उपरांत तुझा काय तुझा ते दाखव, डान्स काय तो कर आणि घराची वाट धर. आणि त्याची जागा घेऊन येता हा तो तेचोच मित्र 1990 सालचे धडाडीचे हे दोघे ओपनर बॅट्समन सागर नाईक आणि संदेश आयनोडकर हे मात्र तियाजा मिया येतोय, तियाजा मिया येतोय असा करून दोघे पॅव्हेलियनात इले. 51 धावसंख्येवर 7 गडी बाद होत आहेत त्या श्री भूतनाथ वॉरियर संघाचे. आणि त्याची जागा घेण्यासाठी, सागरची जागा घेण्यासाठी आला तो नवीन फलंदाज रामचंद्र उर्फ निकेश व डावखोरी पद्धतीचो फलंदाज. हळसळ थोडस नाचता तो आमचो ओमकार सडेकार. तुका बाबा आता असा करू भया तो बॉल बाहेर दिवच्या पहिली धावली अशी मारू होई, चाराच्या जाग्यार दोनच रन देऊ होय. जा आतापर्यंत तिया केलंय तसाच करी राव. ही ट्रॉफी तिया उचल घेऊन जा. आणि चेंडू खाली विठोबा ठाकूर आणि एक चांगला झेल टिपतोय म्हणजे रामचंद्र सडेकर याने एक चांगली गोलंदाजी करून पप्पांकडून वाहवा मिळवतोय आणि माघारी जातो तो रामचंद्र सडेकर. आणि फलंदाजीसाठी ज्या फलंदाजाची आतुरतेने प्रेक्षक वाट पाहत होते तो दयानंद सुतार मैदानाच्या दिशेने येताना दिसतोय. 8 गडी बाद होऊन धावसंख्या पोहोचते 54. राम्याला सर्वांची विनंती आहे की नवीन फलंदाज दया एक घणाघाती रामा यांच्या बॅट मधून निघालेला हा घणाघाती षटकार. संदेश आयनोडकर थोडस मायूस होताना दिसतोय, कारण चौकार षटकार हे त्याच्या मागील आलेले खेळाडू खेचतायत, मात्र आपण त्यांच्या अगोदर जाऊन मात्र पॅव्हेलियनच्या दिशेने आपण आलो याचा दुःख.
आणि रामचंद्र सडेकर यांच्याकडून थोडीशी गचाळ असं क्षेत्ररक्षण, जरी या चेंडूवर त्यांच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण झालं असेल तरी या स्पर्धेदरम्यान त्यांच्याकडून चांगली अशी क्षेत्ररक्षणाची कामगिरी झाली. म्हणजे जर खेळाडू एका चेंडूवर कुठेतरी चुकतोय तर त्याची चूक न मान्य करता चाललेल्या चांगल्या कामावर त्याला प्रोत्साहन देणं हे सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांचं कर्तव्य आहे. 9 गड्यांच्या मोबदल्यात धावसंख्या पोहोचते ती 66 धावा. म्हणजे थोडस म्हणावं लागेल की लढण्यासाठी जे धावा आवश्यकता होत्या त्या धावा काढल्या आणि उंच मारलेला चेंडू चेंडू खाली बोकलो आणि बोकल्यान असो बकल धावलो मारलो की तो चेंडू बोकल्याच्या हातीत आणि गडी गेलो पाठी.
स्कोर काय आलं रे?
5 चेंडू आणि 67 धावांची आवश्यकता.